आपण पण आलो पाहिजे त्याच्यामध्ये. <clears throat> मी गजानन पंढरनाथ खांडेवराड, राहणार चिकणगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना. आता ही बांधणीची जी पद्धत आहे ना, ही मी अमृत पॅटर्न ॲपवरती फेसबुक, इंस्टाग्राम आणि यूट्यूबवरती बघितली. दिनेश भाऊ देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली बघितलं ते आणि त्यांना विचारलं. त्यांनी त्यांचे या बांधणीचे फायदे असे सांगितले की इथून बांधल्याच्या नंतर आपल्याला वरती 20 ते 25 फळफांद्या लागणार आणि त्यामुळे ना आपण आता ही जवळपास ते म्हटले तुम्ही एक दोन झाडं बांधून बघा, पुढच्या वर्षीसाठी अनुभव येईल. पण आपण जवळपास दोन एक पाटे म्हणजे अर्धा एक एकरचं रान बांधणार आहे, कारण या सरकीत आणि त्या सरकीत काय फरक दिसतो हे आपल्याला जाणून येईल आणि पुढच्या वर्षी परत आपण ह्या पद्धतीने शेती करू शकतो. यासाठी आता ही बांधणी चालू केलेली आहे. या असल्या प्रकारे बांधणी जवळपास 4-4.5 फुटाचं झाड आहे, त्या झाडाची बांधणी चालू आहे. जालना जिल्हा, अंबड तालुका, गाव चिकणगाव. अमृत पॅटर्न पद्धत. आणि सरकी सध्या अशी आहे की 4-4 फुटाच्या आसपास, 4-4.5 फूट हाईट झालेली आहे सरकीची. ओके. आपण पण आलो पाहिजे त्याच्यामध्ये. <clears throat> मी गजानन पंढरनाथ खांडेवराड, राहणार चिकणगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना. आता ही बांधणीची जी पद्धत आहे ना, ही मी अमृत पॅटर्न ॲपवरती फेसबुक, इंस्टाग्राम आणि यूट्यूबवरती बघितली. दिनेश भाऊ देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली बघितलं ते आणि त्यांना विचारलं. त्यांनी त्यांचे या बांधणीचे फायदे असे सांगितले की इथून बांधल्याच्या नंतर आपल्याला वरती 20 ते 25 फळफांद्या लागणार आणि त्यामुळे ना आपण आता ही जवळपास ते म्हटले तुम्ही एक दोन झाडं बांधून बघा, पुढच्या वर्षीसाठी अनुभव येईल. पण आपण जवळपास दोन एक पाटे म्हणजे अर्धा एक एकरचं रान बांधणार आहे, कारण या सरकीत आणि त्या सरकीत काय फरक दिसतो हे आपल्याला जाणून येईल आणि पुढच्या वर्षी परत आपण ह्या पद्धतीने शेती करू शकतो. यासाठी आता ही बांधणी चालू केलेली आहे. या असल्या प्रकारे बांधणी जवळपास 4-4.5 फुटाचं झाड आहे, त्या झाडाची बांधणी चालू आहे.
जालना जिल्हा, अंबड तालुका, गाव चिकनगाव. अमृत पॅटर्न पद्धत. आणि सरकी सध्या अशी आहे की 4-4 फुटाच्या आसपास, 4-4.5 फूट हाईट झालेली आहे सरकीची. ओके.